ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं narkatla swarg हे पुस्तक चर्चेत आहे. या पुस्तकाची जितकी चर्चा झाली त्याहून अधिक चर्चा संजय राऊतांनी पुस्तक कुणाकुणाला भेट दिलं याची होतीये. राऊतांनी ज्यांना पुस्तक भेट दिलं त्या यादीमध्ये नावं आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis, raj thackeray आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde यांची. पुस्तक देताना लिहिलेले शब्द देखील उत्सुकतेचा विषय बनलेत. यावरून कळतंय की राऊतांचे लाडके कोण आहेत आणि दोडके कोण आहेत. फडणवीसांसाठी त्यांनी लिहिलंय प्रिय देवेंद्रजी, राज ठाकरेंसाठी प्रिय श्री राज, पण एकनाथ शिंदेंसाठी मात्र केवळ श्री असं लिहिलंय. या तिघांना पुस्तकासोबतच राऊतांनी तिन्ही नेत्यांना पत्रही पाठवलंय. पत्रामध्ये त्यांनी पुस्तक पाठवण्याबद्दलची आपली भूमिका मांडली आहे.
हे पुस्तक वाचावं, हे पुस्तक devendra fadnavis यांनी वाचावं. त्यांनी यासाठी वाचावं की त्यांनी यंत्रणांचा गैरवापर केला. ही जुलमी राज्यव्यवस्थेचे ते सूत्रधार आहे. नरेंद्र मोदी सूत्रधार आहे. अमित शहा या जुलमी राज्यव्यवस्थेचे सूत्रधार आहेत. एकनाथ शिंदेने पुस्तक वाचलं पाहिजे, वाचायलाच पाहिजे पुस्तक त्यांनी. जर त्यांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर त्यांनी शांतपणे त्या पुस्तकाचा गाभा समजून घेतला पाहिजे. आणि माझ्या बाबतीत काय चाललं याची त्यांना पूर्ण कल्पना होती. त्याच्यामुळे त्यांच्या पत्रात मी लिहिलं आहे की तुम्ही या सगळ्या अनेक घटनांचे या प्रवासातले साक्षीदार आहात, म्हणून ते पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब,
raj thackeray उत्तम वाचक आहेत. raj thackeray उत्तम वाचक आहेत. स्वतः raj thackeray यांच्यावर सुद्धा किंवा त्यांच्या सहकाऱ्यांवर सुद्धा ed, cbi या तपास यंत्रणांचा फास आवळलेला होता.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी वेदांत नेब सध्या आपल्या सोबत आहेत. वेदांत, संजय राऊतांनी या वेगवेगळ्या नेत्यांसाठी जे वेगवेगळे मायने दिलेले आहेत त्याच्यातून लाडके कोण, दोडके कोण आणि त्यांचे नेमके त्यांचे संबंध सध्याचे काय आहेत या सगळ्या गोष्टी समोर येत असल्याचं कळतंय. कसं बघितलं जातंय या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, म्हणजे फक्त पुस्तकाची प्रत संजय राऊतांनी दिली नाही तर त्यासोबत एक पत्र दिलेलं आहे आणि या पत्रातनं आपली भूमिका काय, म्हणजे हे पुस्तक देण्यामागची भूमिका काय आणि हे पुस्तक आपण का वाचावं हे या तीन नेत्यांना या पत्रातनं सांगितलं आहे.
हो,
अगदी दोन दोन तीन तीन ओळीचा कंटेंट महत्वाचा आहे आणि त्यातनं संजय राऊत हे सांगू पाहतात की तुम्ही हे पुस्तक का वाचावं.
अच्छा,
जसं तुम्ही म्हणालात की लाडके कोण आणि दोडके कोण, तर raj thackeray म्हणजे अध्यक्ष raj thackeray यांना पत्र देताना त्यांनी प्रिय श्री राज असं लिहिलेलं आहे आणि दोन ओळीमध्ये सांगताना या पत्रामध्ये असं लिहिलंय की जुलमी राजव्यवस्थेला मला खोट्या प्रकरणात शंभर दिवसाचा तुरुंगवास तुरुंगात पाठवलं, लोकशाहीत विरोधकांचा आवाज दडवण्यासाठी सरकारचे कृत्य आहे, तुरुंगातील अनुभवाचे कथर्म माझ्या गजाआडील चिंतनातून हे पुस्तक निर्माण केले आणि त्यामुळे raj thackeray यांना पुस्तकाची आवड आहे आणि त्यामुळे आपण हे पुस्तक पाठवत असल्याचं सांगितलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना जेव्हा हे प्रत पाठवतायत पुस्तकाची, त्यावेळी जे पत्र दिलेलं आहे त्यावेळी त्यांनी लिहिले प्रिय श्री देवेंद्रजी आणि त्यात सुद्धा त्यांनी जो पत्रातला कंटेंट आहे त्यामध्ये त्यांनी सांगितले की देशातील व राज्यातील जुलमी शासन व्यवस्थेला एक खोट्या प्रकरणात शंभर दिवसातील शंभर दिवसांसाठी मला तुरुंगात पाठवले, त्यात माझी व माझ्या कुटुंबाची ससे होलपट झाली. लोकशाहीत विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी सरकारने ही मुस्कटदाबी केली. तुरुंगातील विदारक अनुभव व माझ्या गजाआडील चिंतनावर हे पुस्तक निर्माण केले आहे. म्हणजे devendra fadnavis हे पुस्तक का वाचावं हे या पत्रातनं त्यांनी दोन ओळीतनं सांगितलंय. तर एकनाथ शिंदे यांना यांना पत्र लिहिताना त्यांनी सुरुवात फक्त श्री eknath shinde अशी केलेली आहे आणि खाली जय maharashtra लिहिले. शिवाय हे पुस्तक एकनाथ शिंदेंना का देतोय तर या पत्रात त्यांनी सांगितलं की ed सारख्या तपास यंत्रणांना जुलूम सहन करून संघर्ष करून मी संकटातून बाहेर पडलो. या संघर्षात माझ्या कुटुंबातील ससे होलपट झाली. या प्रवासातील अनेक घटनांचे आपण एक साक्षीदार आहात असं त्यांनी एकनाथ शिंदेंना म्हटले. त्यासोबतच तुरुंगातील खडतर अनुभव आणि चिंतनातून या पुस्तकाची निर्मिती झाली आहे. आपल्या अवलोकनार्थ पुस्तकाची प्रत पाठवत आहोत. शिवाय ed, cbi वगैरे भाजप पुरस्कृत तपास यंत्रणांच्या मनमानीस भीक न घालता स्वाभिमान टिकवता येतो हे या पुस्तकातून सांगण्याचा आपला प्रयत्न असल्याचं हे पत्रातून म्हणतात.
इंटरेस्टिंग.
म्हणजे तिन्ही पत्रातले कंटेंट वेगळे आहेत आणि आपण पुस्तक का पाठवतो आहोत हे संजय राऊतांनी सांगितले. शिवाय या पत्रातली सुरुवात आपल्या जवळचे कोण आहेत, आपल्या दूरचे कोण आहेत, आपले लाडके कोण आहेत आणि दोडके कोण आहेत हे या पत्रातून स्पष्ट दिसतंय आणि हे पुस्तक वाचावं अशी विनंती सुद्धा संजय राऊत या तीन मोठ्या नेत्यांना करताना पाहायला मिळत आहेत. अमोल.
खरं आहे, निश्चितपणे. धन्यवाद वेदांत या सविस्तर माहितीबद्दल. मायने महत्वाचे आहेत आणि त्या पत्रातला तपशील सुद्धा महत्वाचा आहे. आता हे नेते ही पुस्तकं वाचतात का आणि वाचल्यानंतर प्रतिक्रिया देतात का, ती काय असते याकडे आपलं लक्ष असेल.